मित्रांनो, आज आपला गावाकडं आहे चौथा दिवस आणि आज आपण थोडंसं शेत राहिलंय ते क पूर्ण करणार आहे. आणि आज मजा म्हणून आज मासे घेतल्यात खायला. कोणते मासे घेतल्यात रुद्र?
कोळस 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 आहे.
हा, कोळच घेतल्यात. तर आज हे मासे आपल्या कमी पडते म्हणून अजून घेतोय आपण.
अर्धा किलो लोणी टाकू का त्या?
अर्धा किलो एक साईडला घे.
काय निवडायला लागतं?
काय रे,
हम्म?
तिकडं
नाही
कोणतं दाखवतो त्यांचं?
अर्धा किलो काय एक किलो?
बघा, हे कोणते बारीक
एक किलो घे,
मिक्स आहेत मिक्स.
मिक्स आहे होय.
शिंपट्या कोळसची.
एक किलो टाक.
टाकतो. कर खाली वाळा.
कर कर
एक किलो.
हा,
बस का आता एवढं पुरेल का?
अजून अर्धा किलो टाकायचं. अर्धा किलो त्यांनी दिले.
हा आणि
हे बघा मास
हा सर्वात मोठा आहे
कोळस
हा
कोळ. हा बी कोळसच आहे.
बारीक आहे.
छोटा ह्याचं पिल्लू आहे.
लोणी कामात या मला सांग,
हा
खराब लागली ना तर रमेशला सांग, मला तुझ्या जोडीदाराने मासं दिलं तर ते खराब लागलं. काय बर कर खाली.
हा टाक दोन चार.
दोन टाक.
बस, चला
चला बघा केवढे मच्छी आहेत.
चला चला आतमध्ये मासे घेतलेत आणि आता आपण चहा आणि खारी खातोय. चहा आणि जेवणाची पण तयारी एक साईडला चालू. हा चाललो आता शेताकडं. काल जरा पायाला लागलंय, ते आज पाय दुखतोय. नेमका दगडावर पाय पडला पोचीवर. पण आपल्याला जायचं तर आहे शेतात. आज उठायला पण लेट झालाय जरा. हे बघा, आपण काल पूर्ण हे शेत लावून टाकलं होतं आणि आज वरच्या खासरात जाणार आहे आणि ते शेत लावणार आहे.
नेमकं या खासरात आलो आणि पाऊस चालू झाला जोरात. काय सोडलं का?
सोडला अजून एक मांजर आहे वर.
कुठं?
वर तिथं. ती जराशी मोठ आहे.
आता
वर सोडलं ना तिथं एक वाघ मांजर आहे.
कासरात मांजर सोडून आलाय. घरात लय त्रास देत होते ते मांजर.
हा आलं नाही ते असं वर फिरवतो.
आज आपला मेन माणूस आलाय. आजपासून कसं जोरात काम होईल. उडाला कागद.
मला नीट मानलं ते परमनंट त्याला कायम.
आणि आत्ताच आपल्याला एक खेकड सापडले. हे बघा, बारीक खेकड. माग तोडून दाखव तुझं. हे बघा, त्याचं मेन नांग तोडले आता. आता हिला भाजून खायची.
कालवण बी करू शकतो आपण.
आता टेचून कालवण करायचं. ते काय काढलंस?
हे बघ किती चपळ आहे. त्याला जर असं खाली सोडलं हा कसा पळतो
ते बघा, ते बघा.
बघा, लगेच गायब होतो हा. आणि हा पंधरा ते वीस मिनिटात एक पंधरा फूटचं बीळ बनवू शकतो.
किती?
पंधरा फूट.
पंधरा फूट. मग आता तू त्याचं नांग तोडला, आता तो नाही बनवू शकणार.
आता तो नाही बनवू शकणार, कारण का नांगे हे खोदायचे काम करतात त्याचे, त्यामुळं असं तो बीळ बनवतो.
सोड बरं त्याला, बघू कसा पळतोय बिळात. तेव्हा का तेव्हा का तेव्हा का कसा पळत सुटलाय. कागदाच्या मागे लपलाय.
आता ह्याला मी बिळात सोडून देतो.
हम्म.
त्याला आता बिळात सोडून दिलं बघा, अशी बिळ असते.
आतमध्ये गेला आता, गायबच झाला, एकच सेकंदात गायब झाला तो आता.
आता तो तळाला जाणार बिळाच्या आणि तळालाच राहणार.
नांगे पण फेकून दे.
त्याला अंगी बी फेकून द्या.
आता गावल त्याच्यात आहे बघ, अजून जिवंत आहे.
बघा हो का, ते पंधरा ते वीस मिनिटं अजून त्या नांग्यांमध्ये जीव असतो.
नांग तोडलं तर बी.
आता ते संपलं हो का, अजून मूव करते बघा. बघा अजून मूव करते
पकडला, सोडता येणार नाही.
बघा. धरलं धरलं धरलं, सोडलं हो का,
धरलं का? <laughs> चला
संपला.
संपलं त्याचा आता. ह्याचा रुद्राचा हात पकडला होता.
अगं माझ्या पाठीवर सारखा उभा.
पाणी दमावले आज. सकाळपासून आम्ही रोप काढतोय, पण काय रोप काढून व्हायना आज. खूप जास्त गवत आहे रोप रोपात. हे बघा, एवढं रोप बाकी काढायचं तरी अजून एक दोन तास लागतील. दोन तास तरी पकडून चाला. एवढं रोप काढून हे शेत लावायचं आपल्याला परत. सकाळी कोळस मासा घेतला होता, तर तोच बनवायचा बेत चालू आहे घरात सगळीकडे.
जड आहे ते. काय मीठ बीट नेऊन टाकते का काय करते? तुम्ही गेलो आता फिरायला.
आताच रेशन सगळं घेऊन आलो आपण बघा.
पिशवी घेऊन ये. तोपर्यंत हे पिशवी नाही. मी नाही घेत होतो.
हा,
रुद्र.
आजचा व्लॉग आपण इथेच संपवत आहे आणि पुढचे सगळे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.